तर कर्जत जामखेडमधून बडा नेता आपल्या विरोधात लढेल असं आता रोहित पवार यांनी म्हटलंय. पार्थ, जय किंवा अजित पवार हे सुद्धा कर्जतमधून लढू शकतात असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे. महायुतीनं कितीही ताकद लावली तर जनता आपल्या बाजूने असल्याचं रोहित पवार म्हणतायत. कर्जतमध्ये माझ्या विरोधात अजितदादा लढू शकतात असं सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. पार्थ, जय किंवा अजितदादाही माझ्या विरोधात लढू शकतात आणि महायुतीनं कितीही ताकद लावली तरी मतदार माझ्या बाजूने असतील असं सुद्धा रोहित पवार म्हणतायत.
आता जे सर्वे भाजपकडनं केले जातात नाहीतर अजितदादाच्या पक्षाकडनं केले जातात, त्याच्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत की यांना उभं केलं तर काय, कारण त्या मतदारसंघातल्या कुठल्याही व्यक्तीला उभं केलं तर तिथं असणारी स्वाभिमानी जनता ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याबरोबर राहील असा विश्वास सर्वेच्या माध्यमातून लोकच व्यक्त करत आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एखादा मोठा नेता हा माझ्या विरोधात बाहेरून कदाचित उभा केला जाऊ शकतो आणि तो दादांच्या फार जवळचाही असू शकतो, नाहीतर एखादा भाजपचा असू शकतो, अशी चर्चा आहे, असे सर्वेमध्ये तरी दिसतंय. जे पूर्वीचे दादा होते, जेव्हा लोकसभेचं सीट स्वतःच्याच घरातून त्यांनी ते डिक्लेअर केलं, मलाही वाटत होतं तो कदाचित त्यांचा निर्णय नसावा व्यक्तिगत. आता दादा काल बोलले की चूक झाली, पण याच्यामध्ये जर आपण खूप खोलात गेलो तर भाजपचे काही नेते उलटा प्रचार करतायत की तो निर्णय हा दादांचाच होता, पण आम्हाला असं वाटतं की तो दादांचा नसावा. केंद्रात बसलेले गुजरातचे जे नेते आहेत त्यांनी कदाचित तो निर्णय दादांवर लादला असावा.